नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? ऊन खूप पडतंय, काळजी घ्या सगळे उन्हाची. मी अशोक मिरगे, mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज चैत्र वद्य एकादशी, ज्या एकादशीचं वरुथिनी एकादशी असं नाव आहे. प्रत्येक एकादशीचं महात्म्य आणि आख्यायिका ही वेगळी आहे. या एकादशीला पंढरपूरला गर्दी होते, प्रत्येक एकादशीला पंढरपूरला गर्दी होते. काही जणांचा महिन्यावारी वारी करायचा किंवा पंधरवाडी वारी करायचा नियम असतो. एकादशीला वारकरी हा जातोच, परंतु असेही सध्या संधी साधू काही वारकरी निघालेत या निवडणुकीच्या काळात आणि प्रचाराच्या काळात की मुद्दाम कॅमेरे लावून देवाचे दर्शन घ्यायलेत, मुद्दाम अष्टगंध बुक्क्याचा टिळा लावायलेत, मुद्दाम एकादशीला जे मटण खाणार आहेत ते सुद्धा एकादशा करायलेत. परंतु हे सगळं त्यांचं दाखविण्यासाठी आहे हा परमार्थ. आणि म्हणूनच आजच्या या एकादशीला मी अभंग सादर करणार आहे तुमच्यापुढे, आणि तेही अभंग राजकारण्याचे अभंग. अभंगाचं नाव आहे राजकारण्याचे अभंग. याच्यामध्ये देवाचा अर्थार्थी संबंध नाही, राजकारणाचंच वर्णन मी या अभंगामध्ये केलेलं आहे. तर ऐकूया, नक्कीच तुम्हाला आवडतील हे अभंग, राजकारण्याचे अभंग. राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले, अशा माणसांची ठराविक टोळी भाजदात पोळी घरचीच. लावून कॅमेरे घेतात दर्शन, लावून कॅमेरे घेतात दर्शन, माता टेकवून मतासाठी, राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. लावून कॅमेरे घेतात दर्शन, माथा टेकवून मतासाठी, राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. हल्ली अस्तिकांचे फुटले हो पेव, हल्ली अस्तिकांचे फुटले हो पेव, झोपलेले देव उठविती, राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. निवडून येता आम्ही नीतिवंत, निवडून येता आम्ही नीतिवंत, अजूनही जिवंत लोकशाही, राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. पडले की त्यांची नेहमीची रीत, पडले की त्यांची नेहमीची रीत, म्हणती मशिनीत घोळ केला. राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. असावीत पदे त्यांच्याच घरात, असावीत पदे त्यांच्याच घरात, बाकीचे दारात पडलेले. राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. फक्त त्यांनी खाव्या सत्तेच्या करंज्या, फक्त त्यांनी खाव्या सत्तेच्या करंज्या, बाकी सतरंजा उचलिती. राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. कुठे बाप लेक कुठे आजा नातू, कुठे बाप लेक कुठे आजा नातू, खेळती हुतू तू सत्तेसाठी. कुठे बाप लेक कुठे आजा नातू, खेळती हुतू तू सत्तेसाठी. राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. राजकारण्यांनी केली त्यांची सोय, राजकारण्यांनी केली त्यांची सोय, निवृत्तीचे वय नाही त्यांना. राजकारण्यांची वेगळीच बात, खुर्चीच्या मोहात पडलेले. धन्यवाद. आज या एकादशीच्या मुहूर्तावर स्वार्थी राजकारण्यांचा उद्धार करणारे माझे हे अभंग नक्कीच आपल्याला आवडतील अशी आशा करूया. पुन्हा नवा विषय आणि नवीन वात्रटिका किंवा कविता घेऊन आपल्यासमोर मी येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.